या बातमीचे प्रायोजक आहेत स्टार टूर्स अँड ट्रॅव्हल.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने जे एस सी एस टीचं आरक्षण आहे त्याच्यामध्ये वर्गीकरण झालं पाहिजे आणि क्रिमिलेयर लावला पाहिजे असा जो स- सात बजे बेंचच्या जजेसच्यापैकी सहा जजेसनी निर्णय दिला, त्या सहा जजेसचा आणि सर्वोच्च न्यायालयाचा बहुजन समाज पार्टी तीव्र शब्दात धिक्कार करत आहे. बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन कुमारी मायावतीजी यांनी याबद्दल आवाज उठवला आणि देशभरामध्ये याच्याबद्दल लढाई चालू केली आणि एकवीस तारखेला आम्हाला बंदचा आदेश दिला. आज भारत बंद आहे, आज आम्ही सोलापूर बंद केलेलं आहे. परंतु या आरक्षण या निर्णयाच्या विरोधात नरेंद्र मोदी सरकारच्या नरेंद्र मोदींनी, विरोधी पक्षाच्या काँग्रेसच्या राहुल गांधींनी, अखिलेश यादवनी, Sharad पवारनी, Uddhav ठाकरेंनी, एकनाथ शिंदेनी, देवेंद्र फडणवीसनी अथवा अजित पवारनी याबद्दल एक शब्द काढला नाही.
सोलापुरातील नागरिकांची मागणी आहे की शहरातील कर्मवीर छत्रपती संभाजी राजे चौक, Avanti Nagar, Mangalvedha road, C N S hospital आणि सोरेगाव पर्यंतचा चौपन्न मीटर रस्ता हा तातडीने पूर्ण व्हावा, कारण हा मार्ग सध्या शहरासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आवश्यक आहे.
यांचाही आम्ही धिक्कार करतोय. तसेच स्वतःला आंबेडकरवादी समजून या निर्णयाबद्दल एक अवाक्षर बोलत नाहीत, याचा निषेध करत नाहीत, अशा सतत स्वतःला तथाकथित आंबेडकरवादी समजणाऱ्या पक्षाचा आणि नेत्याचा बहुजन समाज पार्टी जाहीर निषेध करत आहे. आणि ज्या व्यापाऱ्यांनी आज आम्हाला बंदला सहकार्य करून आपली दुकान बंद ठेवली, बहुजन समाज पार्टी त्यांचा हार्दिक हार्दिक आभार मानत आहे.
च्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन कुमारी मायावतीजी यांनी भारत बंदचा आदेश दिला आणि संपूर्ण भारतामध्ये हा बंद मोठ्या प्रमाणात सक्सेस झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष सुनीलजी डोंगरे साहेबांनी आम्हाला आदेश दिला की आपण सोलापूर बंद करावं, तर आज सोलापूर कडेकूट बंद झालेला आहे. तरी आम्ही सर्व व्यापाऱ्यांचं अभिनंदन करतो, कारण आज या सरकारनं, भाजपाच्या सरकारनं खरं तर या नि घटने ज्या चंद्रचूड साहेबांनी जो निर्णय दिला आहे त्याच्या विरोधात खरं तर त्यांनी त्यां- त्यांच्या विरोधात संसदेमध्ये नवव्या सूचीमध्ये हे आरक्षण घातल्यास खऱ्या अर्थानं या आरक्षणाचं संरक्षण होणार आहे. काँग्रेस आणि भाजप या आरक्षणाच्या विरोधात असणाऱ्या पार्ट्या आहेत हे आज सिद्ध झालेलं आहे, तर त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतोय. जय भीम, जय महाराष्ट्र.